तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा.
जय जय राम कृष्ण हरी, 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 राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी.
जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम.
जे कारंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले, त्यासी म्हणे जो आपुले, तोची साधू ओळखावा, देव तेथेची जाणावा.
जे कारंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले, त्यासी म्हणे जो आपुले, तोची साधू ओळखावा,
देव तेथेची जाणावा, देव तेथेची जाणावा, तोची साधू ओळखावा, देव तेथेची जाणावा.
देव तेथेची जाणावा, देव तेथेची जाणावा,
तोची साधू ओळखावा.
देव तेथेची जाणावा.
तो का म्हणे सांगू किती, तोची भगवंताची मूर्ती, तोचे साधू ओळखावा, देव तेथेची जाणावा.
तुका म्हणे सांगू किती, तुझी भगवंताची मूर्ती, तोची साधू ओळखावा, देव तेथेची जाणावा.
संत श्रेष्ठ तुकाराम महाराज यांनी या अभंगामध्ये साधूचं लक्षण सांगितलेलं आहे. देव मंदिरात असतो आणि त्या देवाची सेवा करणारा साधू असतो, अशी संकोचित कल्पना तुकाराम महाराजांना मान्य नाही. तर जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले, जे रंजले गांजलेले काही लोक आहेत त्यांना आपलं म्हणून त्यांच्यावर मातृहृदयाने प्रेम करणं, त्यांना यथाशक्य सहकार्य करणं, तोची साधू ओळखावा, त्यालाच साधू असं म्हणावं, देव तेथेची जाणावा. आता रंजलेले म्हणजे काय?
रंज रंज धातू जो आहे हा रंगणे या अर्थी आहे, मग्न होणे. दोन प्रकारे माणसं रंगतात, एक तर वाईट विषयामध्ये रंगतात आणि एक चांगल्या विषयामध्ये रंगतात. आता वाईट विषय म्हणजे कुसंस्कार आणि अज्ञान, याच्यामुळे माणसं व्यसनामध्ये रंगून जातात. दारू, गर्द, ब्राऊन शुगर अशासारख्या भयानक व्यसनामध्ये ते रंगून जातात आणि ते स्वतःही गांजतात. त्याचं कारण आहे रंजणे. आणि मग नंतर ते गांजले जातात. विठ्ठल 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 विठ्ठल. आणि म्हणून असे जे गांजलेले आहेत त्यांना योग्य ते मार्गदर्शन करणं त्याची गरज आहे. महात्मा गांधी म्हणाले होते, आज देशामध्ये लोकांजवळ पुरेसं अन्न नाही, वस्त्र नाही, निवारा नाही, आरोग्य नाही, पुरेसं शिक्षण नाही. अशा वेळी दारू, गांजा, आफू यासारखे व्यसन पैशाची बर्बादी तर करतातच, परंतु शारीरिक हानी फार करू शकतात. म्हणून अशा दुर्व्यसनाला आळा घालण्यासाठी आध्यात्मिक शक्ती आणि संतांच्या विचारातूनच व्यसनमुक्ती होऊ शकते, असं त्या राष्ट्रपुरुषाचं म्हणणं होतं. विठ्ठल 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 विठ्ठल. त्या राष्ट्रपित्याचं म्हणणं, तो महान संदेश जुगारून काही मंडळी असं म्हणते की दारू म्हणजे बुद्धीला तरतरी येणारा पदार्थ आहे, दारू पिणं म्हणजे प्रतिष्ठेचं लक्षण आहे, दारू अन्न आहे, दारू हे पेय आहे, परंतु हे सर्व खोटं आहे. एक सुभाषितकार म्हणतात, चित्ते भ्रांतिर जायते मद्यपानात, भ्रांते चित्ते पापचर्यामुपैती, पापं कृत्वा दुर्गतिं यान्ति मूढा, तस्मान् मद्यं नैव पेयं न पेयं. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. दारूमुळे चित्तात भ्रांती निर्माण होते, भ्रांत चित्तामुळे मनुष्य पाप करू लागतो आणि त्यामुळे मनुष्य दुर्गतीला जातो. एक दारुड्या दारू पिऊन झुकंडत चाललेला होता, एका झाडावर गेला, झाडाला म्हणतो, ए बाजूला हो, लात मारीन. ते झाडच ते लात मारली, खाली पडला, पुन्हा उठला, आता कशी जिरली.
श्रोते हो, कोणाची जिरली हे समजण्यासाठी सुद्धा त्याच्या ठिकाणी बुद्धी शिल्लक राहिली नाही. असा ओळा तिकून राजे महाराजांचा हत्ती येत होता. प्रधानजी म्हणले, ओ बाजूला सरका, राजे महाराज हत्तीवर येत आहेत. तर म्हणला, राजे को पूछो आपका हत्ती की क्या किंमत है. प्रधानजीने सांगितलं, राजे महाराज तो एक मनुष्य असा मद्यपी आणि तो आपल्या हत्तीची किंमत विचारतो. राजाने सांगितलं, अरे काहीतरी अज्ञानामुळे दुर्व्यसनात तो गेला दिसतो आहे, तर तुम्ही त्याला कैद करून ठेवा आणि सकाळी दहा वाजता दरबारामध्ये हजर करा, मग आपण हत्तीची किंमत सांगू. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. ठरल्याप्रमाणे सकाळी दहा वाजता त्याला दरबारामध्ये हजर केलं आणि राजाने विचारलं, हत्तीची किंमत सांगू का? म्हणजे राजे महाराज, तो कालचा मी नाही, काल मी एका वाईट व्यसनामध्ये गुंतलो होतो आणि त्यामुळे मला काही समजलं नाही. काही न समजणं हेच तर दारूचं महत्वाचं लक्षण आहे. आणि असणारी परमेश्वराने दिली देणगी ही जी बुद्धी आहे याचा नाश करणारी म्हणजे ती मदिरा आहे. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. अशा प्रकारचा असणार जे सैतान, म्हणून लोकमान्य टिळकाने सुद्धा म्हटलं, प्रत्यक्ष ईश्वर जरी तुम्हाला दारू प्या असं सांगू लागला तर त्यावरही बहिष्कार घाला. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. दारू शरीर, पैसा, लौकिक या सर्वाची हानी करते. एका गावामध्ये एक साधू पुरुष राहत होते. सर्व लोक त्याला देव मानायचे. त्या गावातल्या राजाला कुठं खपतंय ते. त्याने त्याला बोलून घेतलं, साधू महाराज आमच्या राज्यात राहायचं असेल तर तुम्हाला एकतरी व्यसन करायला पाहिजे. या खोलीमध्ये दारू आहे, या खोलीमध्ये सुंदर स्त्री आहेत, या खोलीमध्ये पैसे आहेत, या खोलीमध्ये मांस आहे, यातलं एक तरी तुम्ही स्वीकारून याच्या नादी लागायला पाहिजे. साधू महाराजांनी विचार केला, सोपं आणि कमी पाप होणार काय, पिऊया दारू. साधू दारू प्यायला लागला आणि पुढचे सगळे व्यसन त्याला त्या दारूमुळे लागली आणि तो निष्प्रभ झाला, सैतान बनला. माणसाला सैतान बनवणारी आणि सर्व दुःखाची जननी ती ही मदिरा आहे. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. हो, आणि म्हणून महात्मा गांधीने सांगितलं, हिंदुस्थानचं राज्य जर मला एक तासभर दिलं तर पहिली मी दारूबंदी करीन. विठ्ठल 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 विठ्ठल. आणि म्हणून जे रंजले गांजलेले आहेत, मनुष्य हा मूलतः वाईट नाहीये, परंतु कुसंस्कारामुळे जरी अशा प्रकारच्या दुर्व्यसनात गेला असला, दारूने वेगवेगळे स्वरूप धारण केले आहेत, घर सारखे आणि असे पदार्थ आज तरुणामध्ये सुद्धा घुसलेले आहेत.
शैक्षणिक क्षेत्रामध्ये घुसलेले आहेत. पुढचा नजीकचा जो काळ आहे संपूर्ण तरुण पिढीच त्याच्यामध्ये जाते की काय अशी चिंता आज निर्माण होऊ पाहत आहे. आपली भारतीय संस्कृती, भारत हा देश संस्कृती प्रधान आहे. जगात त्याची मान आणि शान उंचवलेली आहे. त्या दृष्टीने आपण जर व्यसनमुक्ती केली नाही, माणसाला माणसं बनवले नाही, तर ते देव माणसं कसे बनणार? आणि म्हणून राष्ट्रपिता महात्मा गांधी त्यांनी तळमळीने सांगितलं की हे झालं पाहिजे आणि हे केलं पाहिजे. तुकाराम महाराज म्हणतात, जरी ते रंजले गांजले असले, व्यसनी असले तरी त्यांना आपलं म्हणा, त्यांना जवळ घ्या आणि त्यांना दारूचे दुष्परिणाम समजावून सांगा. जसं आपल्या मुलावर आपण दया करतो तशीच दया त्यांच्यावरही करा, इतरावरही करा. दया करणे जे पुत्रासे तेची दास आणि दासी. दया करणे जे पुत्रासे तेची दास आणि दासी. तोची साधू ओळखावा, देव तेथेची जाणावा. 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 म्हणून येत्या दोन ऑक्टोबरला राष्ट्रपिता महात्मा गांधींच्या जयंतीच्या निमित्ताने आपण सर्व प्रयत्न करूया व्यसनमुक्तीचा, व्यसन विरोधी वातावरण तयार करण्याचा, दारू पिऊन सैतान बनलेल्या माणसाला देवमाणूस करण्याचा असा संकल्प करूया. आणि तुकाराम महाराजांनी तेच सांगितलं की असं जो काम करील तोची साधू ओळखावा, देव तेथेची जाणावा. ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम महाराज, ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
कवर दे श्री ज्ञानदेव पंढरीनाथ महाराज की. यडका मदन मदन तो केवळ पंचानन. यडका मदन मदन तो केवळ पंचानन. धडक मारिली नारदा, केला रावणाचा चेंदा. दुर्योधना मारिली गदा, घेतला प्राण. मदन तो केवळ पंचानन. यडका मदन तो केवळ पंचानन. धडक मारिली शंकरा, केला रावणाचा चेंदा. दुर्योधना मारिली गदा, घेतला प्राण. मदन तो केवळ पंचानन. यडका मदन तो केवळ पंचानन. भस्मासुर मुकला प्राणाशी, तीच गती झाली वालीसी. विश्वामित्रा सारिखा ऋषी नाडीला देणे. मदन तो केवळ पंचानन. यडका मदन तो केवळ पंचानन. असा हा प्रभावी दुर्गम यडका. परंतु नाथ महाराज म्हणतात, शुकदेवाने ध्यान धरोणी, यडकानिला आकळोनी, एका जनार्दनाचे चरणी बांधिला जेणे. मदन तो केवळ पंचानन. यडका मदन तो केवळ पंचानन.
जोशी या भारुडाच्या रूपकामध्ये नाथ महाराज म्हणतात, आलो रायाचा जोशी होरा ऐका दादानो,
आलो रायाचा जोशी होरा ऐका दादा.
मी आलो रायाचा जोशीन होरा ऐका दादानो.
आलो रायाचा जोशी होरा ऐका दादा.
वासना बायको शेजारीन जगडी कुटील मोठी दारुण, तिचे पायी नागवन घर बुडविले. आलो रायाचा जोशी होरा ऐका दादानो,
आलो रायाचा जोशी होरा ऐका दादा.
मी आलो रायाचा जोशीन होरा ऐका दादानो.
आलो रायाचा जोशी होरा ऐका दादा.
मनाजी पाटील देह गावीचा, विश्वास धरू नका त्याचा, घात करीन नेमाचा पाडेल फासे. आलो रायाचा जोशीन होरा ऐका दादानो,
आलो रायाचा जोशी होरा ऐका दादा.
मी आलो रायाचा जोशीन होरा ऐका दादानो.
आलो रायाचा जोशी होरा ऐका दादा.
ज्याने वासनेवर आणि मनावर विजय मिळवला, नाथ महाराज म्हणतात त्याचं बरं होईल. येथून पुढे बरे होईल, भक्ती सुखे दोंद वाढेल, फेरा कर्माचा खंडेल धनी मुकासे. आलो रायाचा जोशी होरा ऐका दादानो, मी आलो रायाचा जोशीन होरा ऐका दादानो. एका जनार्दनी जोशी होरा सांगतो लोकासी, फेरा चुकवा चौऱ्याऐंशी शरण गावे संतासी. आलो रायाचा जोशी होरा ऐका दादानो, मी आलो रायाचा जोशीन होरा ऐका दादानो. संसार या भारुडामध्ये कामक्रोधादी विकार माणसाला कसे छळतात आणि त्यातून मनुष्य कसा सुटू शकतो याविषयी नाथ महाराज म्हणतात. संसार नगरे बाजार भरला भाई, या संसार नगरी बाजार भरला भाई. काम क्रोध लोभ याचे गिराईक पाही. या बाजारामध्ये सर्व गिराई काम क्रोध लोभ मद मत्सर दंभ आणि अहंकार या षडविकारांचे सर्व गिराईक आहेत. गिराईक पाही गिराईक पाही बाजार भरला भाई, या संसार नगरी बाजार भरला भाई. या बाजारी थोर थोर मेले. या मायावी बाजारामध्ये थोर थोर नष्ट झाले. काही अपवाद म्हणून नारद भीष्म शुक उमगले, बाजार भरला भाई, या संसार नगरी बाजार भरला भाई. येथे सुख नाही तेथे सुख नाही. या बाजारात कुठेही जा सुखाचा पत्ता नाही. या हाटाचे कोठे सुख नाही, बाजार भरला भाई, या संसार नगरी बाजार भरला भाई.
अनेक संती बाजार पाहिला. अनेक संतांनी हा बाजार पाहिला. पाहिला म्हणजे त्याच्यावर विचार केला. अनेक संती बाजार पाहिला, व्यर्थ जाणोनी निराश भाविला. बाजार भरला भाई या संसार नगरी, बाजार भरला भाई,
या संसार नगरी बाजार भरला बाई. या संसार नगरी बाजार भरला बाई.
बाजार भरला. या बाजारी सुख नाही भाई. नाथ महाराज म्हणतात या त्रिगुणात्मक मायेच्या बाजारामध्ये बाबांनो सुखाचा पत्ता नाही, स्वप्न देखील सुखाचे पडत नाहीत. या बाजारी सुख नाही भाई, माझे माझे म्हणून व्यर्थ ओझे वाही. बाजार भरला भाई या संसार नगरी, बाजार भरला भाई.
या संसार नगरी बाजार भरला बाई. या संसार नगरी बाजार भरला बाई.
एका जनार्दनी बाजार लटिका. अष्टधा प्रकृतीचा हा मायावी बाजार, नाथ महाराज म्हणतात हा सर्व बाजार लटका आहे. या बाजारामध्ये मनुष्य प्राण्याला फटका बसतो, तरीही याच्यामध्ये संत संगतीमुळे सुटका होऊ शकते असा नाथ महाराज उपाय सांगतात. एका जनार्दनी बाजार लटिका, संत संग बिन नाही सुटका. बाजार भरला भाई या संसार नगरी, बाजार भरला भाई.
या संसार नगरी बाजार भरला बाई. या संसार नगरी बाजार भरला बाई.
बाजार भरला, बाजार भरला, बाजार भरला भाई, बाजार भरला भाई, बाजार भरला, बाजार भरला, बाजार भरला भाई, या संसार नगरी बाजार भरला भाई.